मानकापुरातील पाटील मळ्यात बांधलेली निपाणीच्या आमदारांच्या फंडातील गटार चारच महिन्यात पडली. जनतेच्या डोळ्यात धूळफेक, सरकारचा पैसा वाया. मोठा गाजावाजा करत मानकापुरातील पाटील मळ्यामध्ये बांधलेली गटार चारच महिन्यात पडली असून याला जबाबदार कोण? इंजिनियर का कॉन्ट्रॅक्टर का आमदार, असा सवाल मानकापूर जनतेतून विचारला जात आहे. पडलेल्या गटारीबाबत आमदारांच्या पक्षाचा कार्यकर्ता असलेला एका मोठ्या स्थानिक नेत्याला गावातील काही लोकांनी पडलेली गटार निदर्शनास आणून दिली असता सदरच्या कार्यकर्त्याने कॉन्ट्रॅक्टरच्या निदर्शनास आणून दिली आहे असे सांगितले. मात्र गटार पडून एक महिना होत आला तरी कॉन्ट्रॅक्टर मानकापूरला फिरकलाच नाही की साधी चौकशी सुद्धा केली नाही. गटार पडण्याचे नेमके गौडबंगाल समजेनासं झालं आहे. गटार बांधकामावेळीच निकृष्ट दर्जाचे काम होत आहे असे सदरच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आणून दिलं असता कार्यकर्त्यांनी मनावर घेतले नाही असे बोलले जात आहे. निपाणीच्या आमदार महोदय सर्वत्र विकासासाठी झटत असताना कार्यकर्त्यांनी लक्ष न दिल्यामुळे असे निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे. कार्यकर्त्यांच्या दुर्लक्षामुळेच आमदारांच्या प्रत्येक विकास कामाला सगळीकडे कीड लागत चालली आहे. पाटील मळ्यात चारच महिन्यापूर्वी बांधकाम केलेल्या गटारीची पडझडीची चौकशी करून कॉन्ट्रॅक्टरवर योग्य ती कारवाई करावी आणि गटार बांधकाम परत कॉन्ट्रॅक्टरच्या स्वखर्चातून करून घ्यावे अशी मागणी पाटील मळ्यातील नागरिकांच्याकडून होत आहे.
कार्यसम्राट निपाणीच्या आमदार यांच्या फंडातून मंजूर झालेली आणि बांधकाम झालेली पाटील मळ्यातील गटार 4 महिन्यातच कोसळली. याची खातेनिहाय चौकशी करावी अशी मानकापूर जनतेतून मागणी. निपाणीच्या कार्यसम्राट आमदार यांच्या फंडातून मंजूर झालेली पाटील मळ्यातील गटार 4 महिन्यातच पडली. याची खातेनिहाय चौकशी करावी अशी मानकापूर जनतेतून मागणी. याला जबाबदार कोण? आमदार, इंजिनियर काय कॉन्ट्रॅक्टर? याची सखोल चौकशी व्हावी ही जनतेतून मागणी. निपाणीच्या आमदारांची गटार कामाची चौकशी करावी, मानकापूर जनतेतून मागणी. मानकापूर पाटील मळ्यातील गटार 4 महिन्यातच पडली. याला जबाबदार कोण? कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर काय आमदार? याची खातेनिहाय चौकशी करावी अशी मानकापूर जनतेतून मागणी.
मानकापूर पाटील मळ्यातील गटार 4 महिन्यातच गटार बांधकाम पडले. जनतेचा पैसा पाण्यात. सर्व गटारीचे काम निकृष्ट दर्जाचे झालं असून गावातील एका पक्षाच्या कार्यकर्त्याच्या कानावर निदर्शनाला आणून देऊन सुद्धा त्यांच्याकडून कोणतीही चौकशी किंवा कारवाई झालेली नाही. एका मोठ्या साखर कारखान्याच्या संचालकाच्या कानावर सुद्धा घातले असून त्यांनी सुद्धा जबाबदारी झटकली असल्याचे निदर्शनाला येत आहे. तेव्हा या गटार कामाची पूर्णपणे चौकशी करून दोषीवर कारवाई करावी, दोषींच्यावर कारवाई करावी. गटार बांधकाम 4 महिन्यातच पडले, 4 महिन्यातच गटार कोसळली, याची चौकशी करून कडक कारवाई करावी अशी मानकापूर जनतेतून मागणी.
हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.